भारतीय हवामान खात्याने नुकताच जारी केलेल्या माहितीनुसार आज महाराष्ट्रात मान्सूनचा जोर कायम राहणार आहे. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात बहुतांश ठिकाणी पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. चला, थेट जाऊया विभागनिहाय हवामान अंदाजाकडे. कोकण विभाग. सर्वप्रथम कोकणात जोरदार पावसाची हजेरी. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केला आहे. जोरदार वारे आणि समुद्राला उधाण येण्याची शक्यता आहे, त्यामुळे किनारी भागात सावधगिरी बाळगा. ठाणे, पालघर, रायगडमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्येही अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून विशेषतः रत्नागिरीसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यात आज मध्यम ते भारी पाऊस, काही ठिकाणी जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने या भागासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. सोलापुरात मात्र तुरळक पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यातही पावसाचा जोर पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडमध्ये मध्यम ते भारी पाऊस होण्याची शक्यता असून या भागासाठी हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोलीत मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. तर नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबारमध्ये मध्यम ते भारी पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये काही भागात जोरदार सरी. अहिल्यानगर जिल्ह्यात तुरळक पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीत या भागासाठी मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार सरीचा अंदाज आहे. तर गोंदिया आणि भंडाऱ्यात ऑरेंज अलर्ट, भारी पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाण्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. पावसाच्या ताज्या अपडेटसाठी हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.